नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
विकसित भारत संकल्प यात्रेचं मिरजमध्ये दिंडी वेस आणि कृष्णाघाट परिसरात नागरिकांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. दोन्ही ठिकाणी आयोजित विविध शासकीय योजनांच्या स्टॉलला नागरिकांनी भेटी देत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महापालिकेकडून आयोजित आरोग्य तपासणी शिबिराचाही शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नियोजनानुसार मिरजमध्ये मंगळवारी विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त विविध शासकीय योजनांची माहिती देणारे स्टॉल उभारण्यात आले. दिंडी वेस इथं सकाळी भाजप पंचायत राज आणि ग्रामविकास आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष निनाद पटवर्धन यांच्या हस्ते फीत कापून विकसित भारत संकल्प यात्रेचं उद्घाटन करण्यात आलं. उपायुक्त स्मृती पाटील, भाजपचे नेते मोहन वाटवे, श्रीकांत शिंदे, प्रदीप कार्वेकर, रवी वादवणे, रेखा इंगळे, स्नेजा जगताप, सुवर्णा पवार यांच्यासह सहाय्यक आयुक्त आणि मुल्ला वैद्यकीय आरोग्य अधिकारी वैभव पाटील, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण, महापालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान संध्याकाळी कृष्णा घाट इथं विकसित भारत संकल्प यात्रेचे नागरिकांकडून स्वागत करण्यात आलं. उपायुक्त स्मृती पाटील, स्थानिक नागरिक सुनील मोरे यांच्या हस्ते संकल्प रथाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाला सहाय्यक आयुक्त आणि मुल्ला वैद्यकीय आरोग्य अधिकारी वैभव पाटील, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण, राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या ज्योती सरवदे, वैद्यकीय अधिकारी डॉ मुजावर प्रसाद जामसेंडीकर, जयश्री वावळ, नितीन डोंबाळे, टीबी विभागाचे शेख तसंच महापालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.